एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
थर्माकॉलवरून शेतकऱ्यांचा जीवघेणा प्रवास. नदीत बंधारा बांधल्याने पाणी साचून रस्ता झाला बंद. शेतकऱ्यांची शेती राहणार पडीत. एका काठावरून दुसऱ्या काठावर जाण्यासाठी रस्ता मोकळा करून देण्याची मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील साखरखेर्डा येथील शेतकऱ्यांचा रस्ता हा पाण्याखाली आल्याने त्यांच्या शेतात जाण्यासाठी आता रस्ताच राहिला नाही. परिणामी त्यांची शेती पडीत राहण्याची शक्यता आहे. साखरखेर्डा ते सवडत या जुन्या रस्त्यावर असलेल्या भोगावती नदीवर मागील उन्हाळ्यात कोल्हापुरी बंधारा बांधला असून त्यामुळे आता नदीत पाणी साचले आहे आणि या पाण्याचा प्रवाह जवळपास एक किलोमीटरपर्यंत आल्याने रस्ताच पाण्याखाली गेलाय. त्यामुळे दुसऱ्या काठावर असलेल्या शेतकऱ्यांना शेतातच जाता येत नाही. बैलगाडी, शेती साहित्य, बी बियाणे, खतं काहीही नेता येत नसल्याने अनेकांनी शेती पडीत ठेवली आहे. काही शेतकरी कसेबसे थर्माकॉलच्या सीट वापरून जुगाड करून पाण्यातून जीवघेणा प्रवास करतात. मजूर तर लगेच येत नाही, त्यामुळे आता शेती कशी करावी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. त्यामुळे रस्ता मोकळा करून द्यावा किंवा पर्यायी रस्ता द्यावा अशी मागणी या परिसरातील शेतकरी करीत आहेत.
काय काय अडचणी जातात साधारण शेतकऱ्यांना इकडे?
अं, ते पाणी साचल्यामुळे दोन्ही साईडला चिखल झालेला असल्यामुळे मजुरांना जाता येत नाही. आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या शेतात माल असल्यामुळे ते पण जाऊ देत नाही. त्याच्यामुळे जाण्याचा रस्ताच बंद झालेला आहे.
करिता एक पर्यायी पुलाची व्यवस्था करावी, एक तर पर्यायी रस्ता द्यावा, अन्यथा तिकडच्या शेत्या पडीत पडण्याची शक्यता आहे. कोणीही तिकडे जाऊन नाही राहिलेलं.
आम्ही सर्वप्रथम जाफराबाद इथे जाऊन अ, चार थर्माकोलच्या सीटा आणल्या दोन हजाराच्या आणि बांबू आणले पाचशे रुपयाचे आणि ते बांबू आम्ही बरोबर ढाचा तयार केला, त्याच्यावर सीटा ठेवल्या आणि वरून दोन बांबू लावले. अशा प्रकारे आम्ही ती जुगाड तयार केला आणि त्या जुगाडातून जीवघेणा प्रवास चालू आहे.
होती, पण ते पाणी पाणी अभावी डबल मोडावं लागू राहिली, त्यामुळे आता पेरता येत नाही.
का नाही काय कारण काय?
पाणी प हे रस्त्याअभावी.
काय झालं रस्त्याला?
रस्त्याला या कोल्हापुरी ध पाणी साचल्यामुळं शेती या जायला अडचण आहे, जाताच येत नाही पाण्याअभावी.
बरं, नेतात मजूर नेतात तुम्हाला?
पुलाची व्यवस्था करण्यात यावी. मजूर नेता येत नाही, आणता येत नाही. मधामध्ये एक बाई पडली होती, दोन चार जणांनी काढली, त्यामुळे बाई वाचली.
साहेब, अडचण अशी आहे, आता इथं कोल्हापुरी बंधारा झाला आमच्या शेतापासून जवळपास सातशे ते आठशे मीटर अंतरावर खाली. त्या कोल्हापुरी बंधारा झाल्यामुळं काय झालं की पाणी तिथं अडवल्या गेल्यामुळं त्या पाण्याचा जो साच आहे ते पाणी इतक्या मागं साठलं की त्याच्यामुळं आमचा रस्ता बंद झाला शेतात जाण्या येण्याचा.
जुना सवडत रस्ता.
जुना सवडद रस्ता, साखरखेर्डा ते सवडद रस्ता तो बंद झाला. त्याच्यात म्हणजे जवळपास त्या रस्त्यात सुद्धा पाणी गेलं. त्या रस्त्यात पाणी गेल्यामुळं आम्हाला शेतात जाता येता येऊन नाही राहिलं. त्याच्यामुळं आमची शेतजमीन पडीत पड.